Welcome to the my channel. आज मी बनवत आहे तुमच्यासाठी बटाटा चाट. तो कसा बनवते ह्याची रेसिपी मी शेअर करते, नक्की बघा आणि तुम्हीही बनवा आणि मला सांगा कसं झालं ते. ओके, कमेंटमध्ये नक्की सांगा, पण बघा. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे. उकडलेला बटाटा, तिकडे बघू शकता तुम्ही, कांदा, टमाटा आणि चिरलेली कोथिंबीर, अमूल चीजचं एक ट्यूब, 2 डायमंडचे आलू भुजिया, एव्हरेस्टचा चाट मसाला आणि उकडलेले हिरवे चणे, आमच्या आईने बनवलेली घाटी चटणी घरातली आणि मीठ. तर सर्वप्रथम उकडलेले बटाट्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं कांदा, म्हणजे जसा मला हवा आहे तसा, तुम्हाला जसा लागेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. अजून थोडासा कांदा, बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर मी घेणार आहे इकडे बारीक चिरलेला टमाटा, ज्या पद्धतीने तुम्हाला आवडेल असा. आणि मग थोडीशी इथे दिसते तुम्हाला काय कोथिंबीर, मी नावच विसरली, कोथिंबीर.
कोथिंबीर,
मग त्यानंतर आपण यात टाकूया हे डायमंड आलू भज्याचं 5 रुपयाचं एक पूर्ण पाकिट. ओके, आणि मग यानंतर आपण यात टाकणार आहोत आईच्या हातचा घाटी मसाला. मी माझ्या चवीनुसार टाकते, तुम्ही तुमच्या ह्याने टाका. एक चम्मच तर पुरेसं आहे. हवा तर थोडंसं अजून, एकदम थोडंसं, कारण आपल्याला स्पायसी नाही करायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ. आता हे झाल्यावर हाफमध्ये मी टाकणार आहे भिजवले उकडलेले काळे चणे. ते असे नाही आले, हातानेच घ्यायला पाहिजे. हां, ओके. आणि आता यात मी टाकणार आहे एव्हरेस्टचा चाट मसाला. बस, दिसला? हां, तर आता मी इकडे चीज ट्यूब एंडला टाकणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर मी आता इकडे चीज टाकलं आहे, आलू भुजिया परत एकदा टाकलं आणि थोडंसं चटणी टाकलं आहे. आणि आता याला मिक्स करते आणि तुम्हाला दाखवते कसं होतं आहे. हे बघा, मी सगळं मस्त असं मिक्स केलं आहे, तुम्हाला दिसतंय. आहा हा, मस्त थंडीत असं गरम गरम काहीतरी करून खा, मस्त वाटतं. घरातल्यांनाही द्या, तुम्हीही करून खा. बघा, हे मिक्स झालं आणि यालाच ताटात घेऊन खा. आणि नाव दिलं आहे मी तरी याला चाट, आलू चाट.